सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गोवंश जातीच्या जिवंत जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक करणाऱ्या दोघांना गुंडविरोधी पथकाने भोसला मिलिटरी स्कूलच्या जवळ ताब्यात घेतले. आज दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गिरणारे गाव येथून गंगापूर गाव मार्गे शहरात व गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाच्या कर्मचाऱ्यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, अक्षय गांगुर्डे अशांनी भोसला मिलिटरी स्कूल जवळ सापळा रचला. गोपनीय माहितीच्या आधारे एका बोलेरो पिकअप वाहनाला अडवण्यात आलं. वाहनामध्ये सहा गोवंश जातीच्या जिवंत गायी आढळून आल्या. वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे राहणार पिंपळ व अरकान उर्फ अप्पू अजिज कुरेशी राहणार मदिना लॉन्स मागे मदिना नगर यांच्या ता-, यांना ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता हे जनावरे सादिक नगर वडाळा गाव येथील निसार कुरेशी याच्या गोडाऊनमध्ये कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची कबुली दिली आहे. गायींची सुटका करून पुढील तपासासाठी त्यांना गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.